छत्रपती संभाजीनगर बस स्थानकातून दिवाळी आणि भाऊबीजच्या काळात मोठ्या प्रमाणात बसेस सोडण्यात आल्या. या विशेष फेऱ्यांमुळे आगाराच्या उत्पन्नात मोठी वाढ झाली आहे. मध्यवर्ती बस स्थानकातून विशेष पुणे मार्गावर जास्तीत जास्त बसेस तसेच इलेक्ट्रिक बसेसच्या अठरा फेऱ्या सुरू करण्यात आल्या होत्या. त्याचा परिणाम म्हणून या काळात आगाराला तब्बल दोन कोटी सहासष्ट लाख रुपयांचे उत्पन्न मिळाले आहे. या काळात एकूण एकोणसत्तर हजार किलोमीटरचा प्रवास नोंदवला गेला असून दहा लाखांहून अधिक रुपयांचा निव्वळ नफा झाल्याची माहिती आगार प्रमुखांनी दिली. जळगाव आणि बुलढाणा या मार्गावरील अतिरिक्त बस सेवाही यशस्वी ठरल्या असून प्रवाशांकडून उत्तम प्रतिसाद मिळाल्याचेही सांगण्यात आले.
अ, काय सांगाल आपण एस टी महामंडळाला दिवाळीमध्ये अ, दीपावलीच्या पिरियडमध्ये समजा जी अ, लक्ष्मी पावलेली आहे, तर कशा पद्धतीने?
नमस्कार, मी आगार व्यवस्थापक रापो छत्रपती संभाजीनगर आगार क्रमांक दोन संगीता सूर्यवंशी. यावर्षी आपण असं केलेलं आहे की आपल्या मध्यवर्ती बसस्थानकातून सर्वात जास्त बसेस प्रामुख्याने पुणे या मार्गावर धावत असतात. तर इलेक्ट्रिक बसेस आपण जवळपास अठरा फेऱ्या अठरा फेऱ्या या इलेक्ट्रिक बसेस सुरू केल्या. त्यामुळे आगाराचे जे उत्पन्न आहे त्यामध्ये अतिशय वाढ झालेली आहे. आणि या दिवाळी वर्षाच्या भाऊबीज भाऊबीज आणि दीपावली या दोन्ही वाहतुकीतून रापस छत्रपती संभाजीनगर आगार क्रमांक दोन ला जवळपास दोन कोटी सहासष्ट लाख एवढं उत्पन्न आपण मिळवलेलं आहे आठ ते दहा दिवसामध्ये शेवटच्या.
यामध्ये मुद्दल मुनाफा किती आहे आणि किती किलोमीटर गाड्या चाललेल्या आहेत?
आ, जवळपास किलोमीटर आपले झालेले आहेत बघा, एकोणसत्तर हजार किलोमीटर झालेले आहेत आणि लास्ट इयर पेक्षा दहा लाखाने नफाही आपला वाढलेला आहे. म्हणजे मागच्या वर्षी जी दिवाळी होती त्या उत्पन्नापेक्षा यावर्षी दहा लाख रुपये अधिक मिळालेले आहे. धुळे, जळगाव आणि भुसावळ या मार्गावर देखील प्रवासी गर्दी भरपूर प्रमाणात होती आणि पुण्या पुणे रूटला सुद्धा अगदी रांगा लागलेल्या असायच्या लोकांच्या आणि लोकांच्या मागणीप्रमाणे आपण त्यांना ह्या ज्या नवीन शिवाई आणि ई बसेस आहेत ओलेक्ट्राच्या याच्या अठरा फेऱ्या लावल्यामुळे प्रवाशांची तशी काही अडचण म्हणजे प्रवाशांनाही अडचण आली नाही. या दो जळगाव, भुसावळ, धुळे आणि पुणे या तीन प्रमुख मार्गातून आपण हे उत्पन्न मिळवलेलं आहे.
काय नाव?
संगीता सूर्यवंशी, आगार व्यवस्थापक.